नमस्कार, जय महाराष्ट्र. बऱ्याच काळानंतर पुन्हा एकदा एक व्हिडिओ करण्याचा योग आलेला आहे. खरं तर माझे मित्र आणि आपले बरेच शिवसैनिक गेल्या काही काळापासून विविध विषयांवरती आपल्या समोर येत आहेत, पण आज व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर येण्याचं कारण सुद्धा तसं खास आहे आणि मुळात सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी तितकंच निगडीत आहे. काय कारण आहे? तर दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्या पाठोपाठ दोन हजार वीस साली जेव्हा कोविडचा, कोरोना व्हायरसचा उद्रेक हा आपल्या चरमसीमेपर्यंत पोहोचला आणि सगळीकडे लॉकडाऊन लावावं लागलं, त्यावेळी आपापल्या परीने प्रत्येक सरकारांनी विविध उपाययोजना आखल्या. मात्र महाराष्ट्रामध्ये ज्यांना आपण कुटुंब प्रमुख म्हणतो, ज्या कारणासाठी उद्धवजी ठाकरे साहेब यांना कुटुंब प्रमुख म्हणलं गेलं, ते कारण होतं शिवभोजन थाळ्यांचं. काय होती शिवभोजन थाळी आणि आता ती बंद करण्याचा विचार का केला जातोय, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत बोलणार आहोत. त्या काळी जेव्हा लोकांना आपल्या घरामध्ये कोंडलं गेलं, ज्यावेळी बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या, ज्यावेळी लोकांच्या हातात कामधंदा नव्हता, अशा वेळी सगळ्यांनी आपले चवली पवली जमवून कुठेतरी एक वेळची का होईना हातातोंडाशी गाठ पडेल याची सोय केली होती. मात्र त्या लोकांचं काय, ज्यांचं रोजचं जगणंच हे रोजचं पोट जे आहे, रोजचं जेवण जे आहे ते त्यांच्या हातावरती होतं. मग त्याच्यामध्ये काही कचरा गोळा करणारे, भंगार गोळा करणारे असतील किंवा काही मजूर असतील किंवा काही बेकार लोक असतील, काही बेघर लोक असतील किंवा काही अक्षरशः दारिद्र्य रेषेच्या खालच्या लोक असतील, त्या सर्व लोकांसाठी आपल्या उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळी महत्वाकांक्षी अशी आणि तितकीच महत्वाची समजली जाणारी त्यांच्या सबंध कार्यकाळातली, ज्याच्यामुळे त्यांना कुटुंब प्रमुख म्हणलं गेलं, ती शिवभोजन थाळी सुरू केली. त्या थाळी अंतर्गत दहा रुपयांमध्ये आपल्याला गरिबांसाठी एक दोन चपात्या असतील, एक भाजी असेल, डाळ असेल, भात असेल, असं साधारण एक वेळचं पोट भागवणारं, एक वेळची भूक भागवणारं अन्न किमान दहा रुपयात गरिबांना अवेलेबल करून देण्याची सिस्टीम ही त्यांनी कार्यान्वित केली. आणि गेली कित्येक वर्ष गरिबांच्या पोटामध्ये दोन घास घालणारी ही त्यांची यंत्रणा काम करत होती. मात्र नंतर गद्दारी झाली आणि गद्दारीनंतर आता पुन्हा एकदा घोटाळा करून कशा पद्धतीने हे ट्रिपल इंजिन सरकार निवडून आले, तेव्हा आपल्या काही महत्वाकांक्षी योजनांसाठी त्यांनी हे सगळंच वाइंड अप करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी निधी कमी पडतोय हे एकीकडे मान्य करायचं नाही, मात्र तो कार्यक्रम आपल्या महापालिका होईपर्यंत राबवता यावा, पैसे लोकांच्या खात्यांवरती टाकता यावेत, यासाठी राज्य सरकारच्या इतर महत्वाकांक्षी योजना सुद्धा त्यांनी गुंडाळून ठेवायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यांची वक्रदृष्टी जी आहे ती आता गोरगरिबांचं पोट भागवणाऱ्या, गोरगरिबांचं पोट भरणाऱ्या लाडकी बहीण योजनेसाठीच्या साठी जी योजना आता बळी दिली जाणार आहे त्या शिवभोजन थाळीवर पडली आहे. शिवभोजन थाळी आता बंद होणार आहे. यासाठीचे लेख सुद्धा अनेक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झाले आणि राज्य सरकारच्या बैठकांमध्येही आपल्याला दिसतंय की शिवभोजन थाळी आता बंद करण्यात येणार आहे. किती लागतात पैसे त्या शिवभोजन थाळीसाठी? तीनशे कोटींपेक्षा जास्त वर्षभरात सुद्धा लागत नाहीत.
आणि अशा कित्येक योजना आहेत ज्या राज्य सरकारच्या किरकोळ म्हणजे तीनशे कोटी तसं पाहायला गेलं तर रक्कम मोठी आहे हे मला मान्य, पण महाराष्ट्र राज्याच्या सरकारसाठी, राज्य सरकारसाठी तीनशे कोटी हा हातचा मळ आहे. निदान पन्नास खोक्या मध्ये एक एक आमदार विकत घेण्यापेक्षा तरी नक्कीच कमी आहे. आणि गरिबांच्या तोंडामध्ये एक घास घालणारा, गरिबांचं पोट एका वेळी का होईना भरणारा अशा शिवभोजन थाळीवरती लाथ मारून आपल्या महत्वाकांक्षी योजना या सरकारला पुढे रेटायच्या. प्रश्न हा आहे की आज शिवभोजन थाळी बंद पाडली आहे, उद्या गोरगरीब शिक्षण घेणाऱ्या लोकांच्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्त्यांवरती लाथ मारली जाईल, नंतर आणखी काही योजना बंद केल्या जातील आणि असं करून लोकांना दशोधडीला लावून गुलामगिरी पद्धतीनं आपल्या आटोक्यात आणण्याचा प्रयत्न या भ्रष्ट महायुती सरकारकडून केला जाईल. प्रश्न हा आहे की या सगळ्यावरती का लोक मूग गिळून गप्प आहेत? मीडिया असेल, उच्चभ्रू लोक असतील, सुशिक्षित लोक असतील, सामाजिक प्रतिष्ठा असलेली लोक असतील, ही सरकारचा कान का पकडत नाहीयेत? की अजूनही आपण त्या अच्छे दिनच्या हँगओव्हरमध्ये आहोत, अजूनही आपण त्या काय म्हणूयात आपण अमृत काळाच्या भुलाव्यामध्ये आहोत. अशी काय ट्रिप बसली आहे सर्व सुशिक्षित लोकांना, सर्व प्रतिष्ठित लोकांना की गरिबाच्या पोटावर लाथ मारली जात असताना सगळे शांत आहेत? पण शांत राहून आता भागणार नाहीये. आज शिवभोजन थाळीसारखी गरिबाचं पोट भरणारी योजना बंद केली जाते, उद्या गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर घाला घातला जाईल. हे सगळं कुठपर्यंत चालणार हे फक्त सरकार नाही, आपल्यालाही ठरवायचंय. आणि लवकरात लवकर सरकारला याविषयीचा जाब विचारला पाहिजे आणि अशा योजना ज्या बंद पाडून आपल्याला गरिबांच्या तोंडचा घास हे सरकार पळवतंय त्याला थांबवलं पाहिजे. थांबवणार आहोत की नाही हा प्रश्न आहे. कोणी सोबत येणार की नाही हा सुद्धा प्रश्न आहे. पण कोणी सोबत आलं तरी किंवा नाही आलं तरी आम्ही या विषयाचा पाठपुरवठा सुरू ठेवणार आहोत. भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.